आजचा आमचा वारीचा सातवा दिवस आहे आणि जेव्हा वारी सुरू केली ती मी पहिल्यांदा, म्हणजे दोन दिवस एवढा बोर झालेला मला. आमचा दुसऱ्या दिवशीचा मुक्काम आळकोटेला होता आणि लिटरली तेव्हा असं वाटलेलं की आता निघून जावं घरी, कारण एकटा होतो, असं कोण सोबत गप्पा वगैरे मारायला नव्हता आणि दुसरी गोष्ट पाय पण खूप दुखत होते. पण नंतर कसं तरी स्वतःला म्हणवलं की आता दोन दिवस एवढं चाललो आहे तर आता क परत असा चान्स इन फ्युचर भेटेल नाही भेटेल काय सांगता नाही येत. सो कसं कसं स्वतःला समजावलं. पण आता सात दिवस झाले आणि एवढे लोक ओळखायला लागलेत आणि त्यात व्हिडिओ बघतात तर आता समोरून लोक येऊन ॲप्रिसिएशन करतात की खूप चांगले व्हिडिओ बनवतो वगैरे. तर आता असं काय वाटत नाही, आता चांगलं वाटतं उलटं सगळे हसत बोलत खेळत. पण उपकर गावामध्ये आलो आहे. मधले व्हिडिओ बनवायला जमले नाही कारण मोबाईल मी चार्जिंगला लावलेला पोर्टेबलला. आणि हे काही शाळेचे मुली आहेत ज्यांनी वेलकमसाठी बघा किती मस्त सजवलं आहे, रांगोळे काढले आणि चॉकने हे केलं आहे.
टाका टाका फुलं टाका, टाका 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 फुलं टाका टाका.
तुम्ही बघू शकता असं छान असं welcome केलं आहे आपल्या वारकऱ्यांचं. तर उक्कडगाव असं नाव आहे या गावाचं. सो आजचा आपला जेवणाचा मेन्यू बघू शकता. फायनली आपण उक्कड गावातून जेवण वगैरे करून निघालो आहे. थोडासा रेस्ट केला पंधरा वीस मिनटं, मोबाईल पण चार्ज केला आहे एका मेडिकलमध्ये. आणि आता बघू पुढचा स्टॉप कुठे आहे, कुठे ना कुठे तरी होईल चहा पाण्यासाठी. सो चाललो आहे आता हळूहळू. ऊन पण कमी झाले, कमी नाही म्हणजे गेलंच ऑलमोस्ट. मगाशी खूप कडक ऊन होतं. सो बघू आता.
आपला आजचा मुक्काम जो आहे तो बेलवंडीला आहे. अजून जवळजवळ सहा सात किलोमीटर आहे. पालखी थोडी मागं राहिले, मी थोडासा पुढं आलो आहे, बराच पुढं आलो म्हणून थोडासा इथं जरा आराम करायला बसलो आहे. पालखी आली का मग निघूया सोबतच. बघा, हे आपले रथाचे बैल आहेत. हा आहे गुरु, हा आहे माऊली. तर फायनली आपण बेलवंडी गावात पोहोचलो आणि मी काय जास्त बोलत नाही आता. तुम्ही भजनाचा वगैरे आनंद घ्या, रात्री कीर्तन वगैरे होईल आणि मग डायरेक्ट जेवण.